MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
राळेगाव शहरासह ग्रामीण परिसरातही गणपती बाप्पांचे आगमन, ढोल ताशांच्या गजरात बाप्पांचे स्वागत. नमस्कार, MAREGAON WARTA Marathi news channel तर्फे समस्त जनतेला गणेश चतुर्थी व गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. राळेगाव दिनांक 7 ऑगस्टला गणेश चतुर्थी. कालपासूनच गणेश उत्सवाला सुरुवात झालेली आहे. त्या अनुषंगाने राळेगाव शहरासह ग्रामीण भागातही गणेश उत्सवाला सुरुवात झालेली आहे. सकाळपासूनच राळेगाव शहरात आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला घरी नेण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. त्यामुळे राळेगाव परिसरात एक उत्साह संचारलेला दिसत होता. हार, तोरण, फुले सजवण्याच्या सामानाने दुकाने सजलेली होती. 10 दिवस चालणाऱ्या या गणेशोत्सवात सार्वजनिक मंडळातर्फे ढोल ताशांच्या गजरात गणपती बाप्पांचे आगमन झाले. तर आपल्या घरी गणपती बाप्पांना नेण्यासाठी ऑटो, रिक्षा, मोटरसायकलवर गणेशजींना नेऊन आपल्या घरी विराजमान केले. सदर गणेश उत्सव दरम्यान कायदा व सुव्यवस्था बिघडू नये याकरिता राळेगाव पोलीस स्टेशन अलर्ट मोडवर असून राळेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक श्री दीपक राणे सर, टाउनचे जमादार गोपाल वास्टर आपल्या पथकासह बस स्टँड परिसर, रावेरी पॉइंट व राळेगाव शहरातील परिसरात पेट्रोलिंग करीत आहे. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Ralegaon, Yavatmal.